जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
मुंबई विधानसभा निवडणुकीत स्वबळावर निवडणूक लढवलेल्या Raj Thackeray यांच्या Maharashtra नवनिर्माण सेनेला मोठ्या अपयशाला सामोरं जावं लागलंय. निवडणुकीतील पराभवानंतर आज मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पहिल्यांदाच थेट भाष्य केलंय. मुंबईतील वरळीमध्ये मनसे पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात Raj Thackeray यांनी निवडणूक निकालावर भाष्य केलं. त्याचवेळी Raj Thackeray यांनी ईडीने चौकशी केलेल्या प्रकरणावर पहिल्यांदाच जाहीर भाष्य केलंय. वरळीतील पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात बोलताना Raj Thackeray यांनी कोहिनूर मिल खरेदीच्या मुद्द्यावर भाष्य केलं. Raj Thackeray यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या विरोधात भूमिका घेतली होती. त्यानंतर ईडीनं त्यांना नोटीस पाठवली होती. त्यानंतर Raj Thackeray यांची ईडीने चौकशी केली होती. या चौकशीनंतर Raj Thackeray यांनी विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधात भूमिका घेतली. त्यानंतर राज यांच्यावर ईडी कारवाईचा दबाव असल्याची चर्चा सुरू झाली होती. Raj Thackeray यांनी म्हटलं की शिवाजी पार्कमध्ये लहानाचा मोठा झालो, त्यावेळी आमच्या परिसरात कोहिनूर मिल होती. मी व्यवसाय सुरू केला होता. आता व्यवसाय करणं हा काही गुन्हा नसल्यानं राज यांनी म्हटलंय. त्यांनी म्हटलं की NTSच्या सगळ्या गिरण्यांची विक्री करून कामगारांची देणी देण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाचे होते. त्या वृत्तात कोहिनूर मिलचं नाव होतं. त्यावेळी माझ्या व्यावसायिक भागीदाराबरोबर सोबत चर्चा केली. त्यानंतर आम्ही निविदा भरली, त्यात टेंडर लागलं असल्याचे भागीदारांना सांगितलं. मग 400 ते 500 कोटींची जुळवाजुळव करण्यास सुरुवात केली. त्यावेळी ISF कंपनीसोबत भागीदारी केली आणि त्यांनी सगळे पैसे भरले. पुन्हा कोर्ट कचेरी सुरू झाली. त्यानंतर हा कोहिनूरचा प्रकल्प आमच्यासाठी पांढरा हत्ती ठरण्याची भीती वाटू लागली. त्यामुळे इतर भागीदारांशी चर्चा करून आम्ही आमचा शेअर घेऊन त्यातून बाहेर पडलो. ही घटना 2005च्या सुमारासची आहे. एके दिवशी ईडीची नोटीस आली. ही अचानक ईडीची नोटीस कशी काय आली ही भानगड समजली नाही. त्यानंतर चौकशीला मी सामोरं गेलो. त्यावेळी ते अधिकारी काय विचारत आहेत ते देखील कळत नव्हतं. आम्ही कोहिनूरच्या प्रकल्पातून बाहेर पडलो. त्या पैशांवर करही भरला. मग माझ्या CAला बोलावलं आणि त्याला हा प्रकार सांगितला. त्यावेळी त्यानं सांगितलं की तुम्ही तो कर भरला, तुमच्या भागीदाराने तो कर न भरता दुसरीकडे वळवला. त्यामुळे मग आम्ही पुन्हा कर भरला असल्याचं Raj Thackeray यांनी सांगितलं. ईडीची नोटीस आल्यानं Raj Thackeray मोदींची स्तुती सुरू झाली असं काही जण बोलू लागले. मी डोक्यावर टांगती तलवार घेऊन फिरणारा नाही, असंही Raj Thackeray यांनी सांगितलं. 6 महिन्यांपूर्वी मोदी म्हणाले, 70,000 कोटींचा घोटाळा करणाऱ्यांना आत टाकू असं मोदी म्हणाले. मग त्यांनी अजित पवारांना सोबत घेतलं. आम्हाला काय माहिती आत टाकणं म्हणजे मंत्रिमंडळात घेणार, असा टोलाही Raj Thackeray यांनी लगावलाय. फडणवीस आणि सोमय्यांनी आरोप करावेत म्हणून काहींनी देवही पाण्यात ठेवले असल्याचा टोलाही राज यांनी लगावलाय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.